मित्रांनो एवढा वरतीच भेटला आयता आयता कुठे चाललेला, कसा काढला धरचल त्याला हाकीन टाक.
तुम्ही ते बांधायला या.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश घरत, Mi Dungikar या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आलोय चिंबोऱ्यांना, बहीण आली आणि भाऊजी आले कोल्हापूरची, दोन बाच, एक बाचे एक बाचा पण आहे सोबत. त्यांना बरं आज मच्छी खायला जावा चिंबोऱ्यासाठी आलोय. एक मित्राला घेऊन आली सोबत. बघा हा मित्र आहे बाला करावकर, चिंबोऱ्या खाण्याला एक्सपर्ट. हा हा अकरा बनवलाय चिंबोऱ्या खाण्यास काढण्यासाठी. हा लागता असा, यात कसं काढतो मी दाखवतो तुम्हाला. आता जाल्या टाकू आपण चिंबोऱ्या खणू पण आणि जाल्या पण टाकू, कशात तरी येईल ना. हे बाई जाली हे अशी जाले असं यात असं होल असत, होलांच्या आतमध्ये घुसतात आणि असं गेलं ना खाली तर असं पडून राहतं, त्याला निघता नाही येत. अशी पाण्यात वजन झाली नाही असे खाली बसतं. हा डिंबरा लक्षात राहण्यासाठी. मित्रांनो हे बघा कसं काढलाय काम बघा, हा बघा कसा आहे ठांग्या. ही बघ कुर्ली जोडा होता, जोडा मित्रांनो जोडा. हे बघा कसं तुम्हाला दिसतं का नाही माहीत नाही, पण बघा. हे बघ इथून काढलाय आता जस्ट. हे बघ या बिलातून काढलाय, अकरा काढला. हे बघ या बिलातून काढलाय आता जस्ट. दुसरं वाटतं नाही ना, ठीक आहे चालेल. कसं काढलाय काम झाला पच्चीस.
तसंच टाकते.
हे बघ डायरेक्ट तसंच टाकलं. हे बघा ऐकणारच नाही, हराम करू साला. बघा शेवटाला त्याला पण जीवन आहे ना. <laughs> काढला आता काम होता मला.
लागला सोरणार नाही पण बघ.
टाक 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 डायरेक्ट. हा सोर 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 हा सोर सोरला.
दोरी आहे ना ती, तुला बांधता येते ना दोरी.
आता दुसरी का चला. हाय लोधूला उठ आईला हातांशी काढला का तुला तर उचलून त्याला
मी नाही हातान करणार तरी नाही हात घालणार तर तुला हात घालायचं का
लोधूला मला का दमला तू आता? पहिले कसा काढायचास?
नाही कार्य पाहिलं पण भीती वाटते मला.
आता हात घातलाय मग अक्का माणूस जात आहे बिलान.
चिवरेल रे तो लागते.
इथे आला आला मित्रांनो, सिंगरा सोरला. दोन आहेत का मग?
आता
लय वंडा आहे रे.
खन्न तसा खन्न. आता त्याला काय सोडशील आता वर्ष खण काटे उचल दिवशी. किती त्रास आहे तुम्हाला वाटतं खन्नीला चिंबोरी लवकर येते. एवढा सर्व चिखोल काढायला लागतं, बिल मोठा करायला लागतं, तेव्हा चिंबोरा भेटतं हातानं. तो पण बघा त्याचे दोन्ही शिंगरं मोडलं. हे बघा दोन्ही शिंगरं एक बघा दोन्ही आहेत, नुसता चिंबोर आहे तरी पण बिला हात घालू शकत नाही. दोन पण असू शकतात. मंगाने कसं दोन भेटलं. हाय आवाज येतोय, आवाज बघा मित्रांनो, आवाज काय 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 आवाज येतो बघ. काय झाला एवढा हात आहे, खाण्याला लागेल थोडंसं तुला.
ते दाखवू नको मी उ-
माझी टी शर्ट घाल ना, माझी टी शर्ट घालता पण माझी टी शर्ट दिली त्याला हात घालायला.
हम्म.
भीते भीते बाबा. नाव बघा बाला, बाला कराव करा येऊ खोलीवरचा भेटते का? पूर्ण झोपलाय. इथं घालायला पाहिजे पुढं झाडाजवळ,
नाही झालं.
झाडाजवळ कानाला लागेल तरी. मग
नाही.
काय प्रेशर आहे तुला? हां भेटते का?
अजून वंड आहे.
आता पण आहे, खाणार लागेल तुला. अकरा वरून बघ ना येते का.
चावला दुसरा एक.
त्यानं या बघा याची अवस्था बघ काय झाली. लुला होता तो चिंबोरा, लोदूल बोलतो आमच्या इथे याला.
नाही दुसरा योच आहे.
मग चावला कसं यो?
नाही अं, ते शिंगरा आहेत ते याचं कोश टाकलेले आहे ना.
हम्म ठीक आहे चल. असा काढला बघ या बिलांशी, लगेच निघला.
कसा आहे? दुसरा आहे का बघू आपण. नाही,
लागल
ठीक आहे, चला एकच आहे मग, तरी पण ट्राय करू.
आपण बघू आपण.
हा बघा कसा आहे बघा, कसा कसा जाता मग मला दिसते का नाही माहित नाही.
एकच आहे आताच लाग.
अरे बा, एक एकच होता, फायनली भेटला. ह्याच्यातून मग काढू आपण आता. पहिला आकडा घालून चेक केला आहे, हाय बोलतोय, बारीक आहे बोलतोय. आता वरती आलं समजा किती बारीक आहे किती मोठा आहे. सोडतोय तो, खाना लागेल काय बिल.
हा खनात लागेल त्याच्या यांचे
शिंगरा आला त्याचा बघ. आता राहिला एक शिंगरा
हे हलता
आलता,
नाही नखरा करील तो यायला.
शिंगरा सोडला बोललाय त्याने.
मग ते काय आहे माहिती आहे का,
हा येईल येईल.
आगवील तो आपल्याला का दिवस घालेल.
हा आवाज येतोय नाही त्या नाही बरं.
बॉडी बघू
हात घातलाय आता, बघू हाताने येते का. जुगाडू माणूस आमचा, जुगाडू. मग अशी मग एक बिलांशी काढला त्याने हात घालून, पण तो लोधूल होता, चावणारा नव्हता, चावणार आहे. द्याला द्याला
या तू काला आता परत
आवाज ऐकू शकतो मी कसं घसते बघा चिंबोरीला. आले गेला इथेच आहे. कुर्ले वाटतं, कुर्ली बेला भरलेले असेल.
ते अशी का
खन्न थोडं बिल आज ते चिंबोरी नाही भेटणार आपल्याला आज.
आवाज ती येईल हे बघ.
हे बघा लो चिंबोरी, तिचा काढला काम आहे नाही. हे बघ ती कशी फोडली तिला. हे बघा असो चला.